2025च्या नगरपालिका जुन्नरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या उमेदवार उभ्या राहतील आणि आपल्या सर्वांना हात जोडतील. सौ सुजाता वहिनी पांडुरंग मधुकर काजळे बसा. त्यांना ज्यांनी आपल्या समोर ठेवले, 40 वर्ष ज्यांनी करता या जन्माची सेवा केली, सर्व जाती धर्माच्या माणसाच्या सुख दुःखामध्ये जे उभे राहिले, ज्यांनी शिवजयंतीला किंबहुना हिंदूंच्या सर्व सणांना आणि सर्व असलेल्या डॉक्टर बाबासाहेबांची जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, बिरसा मुंडा यांचा दिवस असेल, उत्सवाचा आदिवासी दिवस असेल, किंबहुना मुस्लिम बांधवाचे सण असेल, याच्यामध्ये सदैव सदैव आणि सदैव या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये शहरामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व आदरणीय बापाजी काजळे यांना मी सर्वांसमोर अभिवादन करण्याची विनंती करतो. या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक किती आहे? हा, म्हणजे तुम्ही खरे मतदार आहात. मला वाटलं आणलं काय तुम्हाला बाहेरून हायर करून. आपण नोंद घ्या पत्रकार बनतो. हे हायर केलेलं नाही, हे गोळा केलेलं नाही, हे इथलेच आहेत, इथले मतदार, या प्रभागातले, या वॉर्ड मधले शून्य मतदार. आणि ह्या वॉर्ड मध्ये ज्यांना उमेदवारी दिली ते सदाभाऊ अण्णा नगराध्यक्ष होते. सदाभाऊ अण्णा परदेशी, सदू अण्णा परदेशी, सदू अण्णा परदेशीचे नातू आणि उद्योजक कैलासवासी किरण शेठ परदेशी यांचे चिरंजीव उद्योजक विक्रम शेठ परदेशी यांना मी विनंती करतो की आपण सर्व जनतेला अभिवादन करा. दुसरे आमच्या भगिनी सर्वश्री खरं तर ह्या बोडकेनगरमध्ये आल्या, आपल्यामध्ये रममाण झाल्या आणि पतिदेवाबरोबर स्वतः दुकान व्यवसायामध्ये आहे, आहे ना, तुम्ही जाणताय सगळं. त्या आदरणीय आमच्या भगिनी सन्माननीय उज्ज्वलाताई सदाकळ यांना मी विनंती करतो की आपण या सर्वांना ही सर्व साधी माणसं. मी मुद्दामून का पात्र परिचय करून देतो याचं कारण असं आहे, हे आपले नगरसेवक आणि नगरसेविका आहेत, हे आपल्या नगराध्यक्ष आहेत, मी आपला आमदार आहे. इथून पुढे या प्रभागामध्ये काही अडचण असेल तरी कुणाकडे मांडणार तुम्ही? नगरसेवक माहिती पाहिजे, नगरसेविका माहिती पाहिजे, नगराध्यक्ष माहिती पाहिजे. ही शिवसेना आपल्या समोर आहे, सगळे असलेली मंडळी याच्यासाठी आपल्या समोर अभिवादन करते. आज आपल्याला अभिवादन करत असताना, आपल्या चरणावर नतमस्तक होत असताना या बोडके नगर आणि संपूर्ण असलेल्या या 8 नंबरच्या प्रभागामध्ये एकही काम या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये आम्ही बाकी ठेवणार नाही हा विश्वास द्यायला ही आमची मंडळी उभी राहून अभिवादन करायला उभी आहे. खरं तर निवडणुका येतात, निवडणुका जातात. आज मोठी स्पर्धा आहे. कोण म्हणतं ही निवडणूक जातीवर जाईल, कोण म्हणतं ही निवडणूक पैशावर जाईल, कोण म्हणतं ही निवडणूक पक्षावर जाईल. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, ज्या मातीला आम्ही म्हणायला लावले आणि ज्या मातीबरोबर आम्ही काम करतोय इतक्या वर्ष या माणसांमध्ये आपला माणूस बरोबर, मी आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे सांगतो, ही निवडणूक भ्रष्टाचार विरहित विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक जुन्नर तालुका आणि जुन्नर शहर जिंकल्याशिवाय राहणार नाही.